हाय सगळ्यांना, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज बनवायचं मला म्हणजे हे बनवायचं, उत्तप्पा बनवायचा आहे. तर मी कालच ते मी भिजत ठेवलं उडदाची डाळ आणि तांदूळ. तर मी तुम्हाला सगळी रेसिपी मी शेअर करणार आहे. तर मी तांदूळ आणि उडीद डाळ भिजत ठेवल्यापासून सगळी जी रेसिपी आहे ती मी तुम्हाला शेअर करणार आहे, मी कसं बनवते आणि फर्स्ट वेळ बनवते मी, ह्याच्या आधी मी कधीच बनवलं नव्हतं. तर चला मग रेसिपी तुम्हाला शेअर करते. आणि काही चुका होतात तर समजून घ्या, कारण पहिल्यांदाच बनवते, त्याच्यामुळे जरा भीतभीत बनवते की व्यवस्थित होते की नाही. तर मग चला दाखवते तुम्हाला रेसिपी पहिल्यापासून.
तर आपण बनवणार आहोत आज उत्ताप्पे. तर मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे उत्ताप्प्याची रेसिपी. तर मी फुल व्हिडिओ बनवला आहे, हा दोन दिवसाचा व्हिडिओ आहे, अर्धा अर्धा करून मी जोडला आहे व्हिडिओ. तर हे बघा, मी उडदाची डाळ आणि तांदूळ घेतलेत, ते स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याच्यामध्ये मी पाणी ठेवणार आहे. आणि हे सकाळी ठेवलं आहे मी, सकाळी आठ वाजता ठेवले भिजायला. आणि हे मी दहा अकरा तास अकरा तास मी हे पूर्ण भिजत ठेवणार आहे आणि संध्याकाळी मी त्याला वाटणार आहे. तर बघा, पाणी ठेवलं मी त्याच्यामध्ये, झाकण लावून ठेवलं. त्याच्यानंतर मग संध्याकाळी बघा, संध्याकाळी फुगलं आहे ते. आणि आत्ता मी दहा वाजता, म्हणजे त्याच दिवशी सकाळी ठेवलं आठ वाजता आणि त्याच दिवशी दहा वाजता रात्री मी वाटायला घेतलं, म्हणजे दहा अकरा तास झाले माझे. तर बघा, व्यवस्थित अगदी फुगलं आहे ते. तर मी आता ते वाटणार आहे मिक्सरमध्ये. तर मी आता अर्ध अर्ध करून ते वाटते, कारण माझ्या मिक्सरचे जे झाकण आहे ते जरा तुटलं आहे, त्याच्यामुळं मी त्याच्यावर प्लेट वापरते मिक्सरच्या. म्हणजे काही वाटायचं असलं तर मी ते प्लेट ठेवते मिक्सरच्या भांड्यावर आणि तसं वाटते, कारण झाकण नसल्यामुळे असं करावं लागतं, जुगाड काहीतरी करावा लागतो. तर बघा, त्याच्यामध्ये मी पाणी ॲड केलं आहे आणि मीठ टाकलं आहे, थोडंसंच टाकायचं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. तर मी वाटून घेतलं आहे. तर बघा, एकदम व्यवस्थित वाटलं गेलं आहे, पातळ झालं एकदम व्यवस्थित. थोडंसं पाणी कमी झालेलं मला, मी नंतर पाणी त्याच्यामध्ये ॲड करणार होते. आणि जेव्हा नंतर आपण जेव्हा बनवतो तेव्हाही पाणी ॲड करून आपण थोडं मिक्सिंग करून घेतलं तरीही चालतं. तर मी पूर्ण व्हिडिओ नाही बनवला, अर्धा अर्ध व्हिडिओ जे आहेत ते मी कट केलेत, कारण व्हिडिओ खूप लाँग होतात, त्याच्यामुळं मला पूर्ण व्हिडिओ टाकता नाही येत आहेत. तर आपल्याला असं पातळ वाटून घ्यायचं आहे. आणि काय लोकं तांदूळही वापरतात थोडे आणि त्याच्यामध्ये रवाही टाकतात. तर मी रवा वगैरे नाही टाकत, मला असं बनवायचं असलं तर मी तांदूळच शक्यतो म्हणजे असं वापरते. पण मी हे जे आहे ते मी लग्नानंतर पहिल्यांदाच बनवते, मी कधी बनवलं नव्हतं. मधी माझी तब्येत बरं वाटत नव्हतं तेव्हा वैभवच्या पप्पांनी डोसा आणलेला, तो डोसा पण मी खाल्ला नव्हता, एकच घास खाल्लेला, कारण बरं वाटत नव्हतं त्याच्यामुळं. कारण त्या दिवशी अशी सिच्युएशनच नव्हती उठून सगळं काय ते करायची. त्या दिवशी झोपूनच असल्यामुळे वैभवच्या पप्पानेच नाश्ता आणला, म्हणजे डोसा आणलेला, मसाला डोसा. तर मला मसाले डोसा खूप आवडतो आणि मी एक दिवशी मसाले डोसा बनवणार आहे, ती पण रेसिपी मी तुम्हाला शेअर करेन. आणि अशाच मी जे काय बनवते ते मी रेसिपी तुम्हाला शेअर करते. तर मला आवडते की बाबा मी काय बनवते आणि मी कसं बनवते ते मला खूप आवडतं माणसांना दाखवायला. तर बघा हे मी रात्री ठेवलं मी आंबवण्यासाठी आणि सकाळी बघा किती जास्त फुगले. तर मी सकाळी सहा वाजता मी चेक केलं, सहा नंतर मी बनवायला घेतलं तेव्हा बघा जरा मला जाडसर वाटत होतं, घट्ट. तर मी जितकं पाणी पाहिजे तेवढं मी पाणी त्याच्यामध्ये ॲड करून घेते आणि तसं मी मिक्स करून घेते. तर मला जितकं पाहिजे होतं मिक्स, म्हणजे जितकं ते पाहिजे होतं पातळ तेवढं मी ते पाणी टाकून मी ते मिक्सिंग करून घेतलं आहे. तर मी हे लग्नाच्या आधी मी कधीतरी बनवलं असेल, मला असं आठवत नाही, पण आठवतं थोडं थोडं की मी कुठेतरी बनवलं आहे, पण विसरायला होतं आहे काही काही गोष्टी. तर वैभूच्या पप्पाला हे खूप आवडतं म्हणून ते म्हणतात की बाबा मला बनवून दे बनवून दे. तर म्हटले ठीक आहे, देते बनवून. तर आमच्याकडं पॅनचं भांडं नाही आहे, मी तवा घेतला. म्हणजे असेच बाहेरून जातात, म्हणजे विकायला येतात तवे वगैरे उन्हाळ्याच्या दिवशी, त्या काकांकडून घेतला आहे. कोणतरी होते कोल्हापूरचे काका, त्यांच्याकडून घेतला आहे. तर मला कितीला दोनशे पन्नासला तो पडलेला तवा. तर मी कमी करा म्हटलं प्राईज, पण काय कमी करून नाही दिलं त्याने. तर म्हटलं ठीक आहे. तर मी घेतला आहे तो तवा, लोखंडी तवा आहे, पातळ आहे आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित बनवता येतं, म्हणजे उत्तप्पा वगैरे काय बनवायचं असेल तर. तर मी ते घेतले, कारण मी जेव्हा अंड्याची पोळी वगैरे बेसन पोळी बनवायची असली ना, मी त्याच्यामध्ये बनवते आणि त्याच्यामध्ये चिटकत वगैरे नाही अजिबात, व्यवस्थित अगदी येतं. त्याच्यामुळे मी म्हटलं की तोच वापरावा, तर तोच वापरते मी. तर मी आधी मांडणीमध्ये कोणती वस्तू वापरायची असली ना, तर मी आधी पाण्याने धुवून घेते, कारण ते रात्रभर आपण तिथं ठेवतो आणि कसं बारीक कोळिष्ट वगैरे असते ते फिरत असतात तिकडे तिकडे, त्याच्यामुळं धुवून घेतलेलं बरं असतं आपण कोणती वस्तू वापरतोय तर. तर मी कॅमेरा इकडे ठेवते, कोपऱ्यामध्ये ठेवला कॅमेरा डब्यावर, कारण माझ्याकडे ट्रायपॉड आहे, पण ट्रायपॉड वैभूने जरा बिघडवलं आहे, ते <laughs> व्यवस्थित करायचं आहे, त्याच्यामुळं डब्यावर ठेवलं आहे, तिथं व्यवस्थित अगदी दिसतं. आणि तवा खाली असल्यामुळे एकदम तवा पूर्ण दिसतोय की मी तव्यामध्ये काय करते काय नाही.
तर सकाळी आज सकाळी सहा वाजता उठले, म्हणजे जाग आलेली साडेपाच वाजता चालले, पण परत झोपले आणि सहाचा अलाराम वाजत होता. म्हणजे साडेपाचचा पण लावलेला आणि सहाचा पण लावलेला, तर साडेपाचचा पण वाजत होता, पण पावणे सहाला जाग आलेली. मग उठले मी, पावणे सहा वाजता उठले आणि त्याच्यानंतर मग आंघोळ वगैरे झाली, पाणी वगैरे तापत ठेवलं, मग आंघोळी केली, मग बाकीच्या ज्या गोष्टी होत्या पूजा वगैरे ते करून घेतलं. ही दोघं काय झोपलेलीच होती वैभू आणि वैभवी आज खूप उशीर झोपलेली, नाही तर कधी कधी खूप त्रास देते, खूप रडते. म्हणजे जरी काय काम करत असले ना, यांचा डब्बा बनवत असले, चपाती बनवत असले आणि ही झोपलेली असली तर अचानक उठली ना की रडत येते माझ्याकडे आणि मला म्हणते मम्मी चल झोप चल, मला परत म्हणते की झोप चल. तर मी काम करत असले ना मला कंटाळा येतो परत की बाबा त्याला शांत कसं करू, आणि खूप वेळ म्हणजे दहा पंधरा मिनटं तरी ती तशीच रडत राहणार. तर हे बघा मी परत समोरून दाखवलं आहे कॅमेऱ्यातून, म्हणजे हातात कॅमेरा धरला आहे फोन आणि दाखवते मी, नाही तर तुम्ही म्हणाल तिथंच मोबाईल ठेवला आणि दाखवते कसं दिसणार आम्हाला, तर मी हातात घेतला आणि दाखवते. तो वैभूचे पप्पा गेले त्यावेळेस आंघोळी करायला, त्याच्यामुळं त्यांना जमलं नाही. नंतर ते आलेत एक वेळ शूट करायला, कारण एकटीला ते जमत नाही, कारण थोडाफार हलतो व्हिडिओ, त्याच्यामुळं ना मी म्हणते की ते असल्यावरच मी शूट करते, पण त्यावेळी बनवत होते ते होत आलेलं, त्याच्यामुळं म्हटले की जाऊ दे शूट करून घ्यावं. तर आता वैभूचे पप्पा आलेले, जेव्हा त्यांनी कॅमेरा धरला आहे, तर कोणीही असा कॅमेरा धरला की व्यवस्थित स्थिर असतो कॅमेरा. तर बघा व्यवस्थित अगदी काटासरशी ही झाले, अजिबात कुठे चिटकले नाही काय नाही उत उत्तप्पा. तर परत मी त्याच्यावर परात ठेवते, कारण एक बाजू ही झाली ना व्यवस्थित शिजली का मग दुसरी बाजू पण व्यवस्थित शिजली पाहिजे. आणि मी एकदम मीडियम मीडियम पण नाही, एकदम स्लो गॅसवर मी बनवते, कारण व्यवस्थित शिजलं जातं. आपण स्लो गॅसवर कोणतीही वस्तू बनवली ना तर चांगल्या रीती शिजली जाते, त्याच्यामुळे मी स्लो गॅसवरच बनवलं, कारण मीडियम ठेवला ना तरी पण करपतं ते काही असलं तरी, कारण तवा पातळ आहे माझा. तरी हे बघा इथं रेडी झालं आहे ताट आणि वैभूच्या पप्पाला मी दिलं आहे खायला. आणि सकाळचा नाश्ता करत होतो आम्ही आठ वाजता, तर चटणी बनवले ओल्या नारळाची आणि इकडे उत्तप्पा आहे. तर या तुम्ही पण सगळ्यांनी नाश्ता करायला.
तर वैभूच्या पप्पाला जायचं होतं सकाळी लवकर कामाला, त्याच्यामुळं मी पटापट आवरलं नाश्त्याचं. तर वैभूच्या पप्पाला म्हटले की मला सांगा कसं झालं आहे ते खाऊन. तर त्यांना खायला सांगितलं, म्हटलं व्हिडिओ चालू आहे, तुम्ही दाखवा आधी कसं झालं आहे ते, थोडंफार तरी दाखवलं पाहिजे. तर ते दाखवत आहेत कसं झालं आहे ते.
वा, छान.
तर फायनल झालं सगळं, तुम्ही बघितलंच असेल. तर कसं झालं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि झटपट आणि इझिली होणारा सकाळचा नाश्ता. तर खूप दिवस झाले म्हणजे उडीद डाळ होते आणलेली, तर बनवणं कधी शक्य झालंच नाही. तर म्हटलं बनवावं आणि व्हिडिओ पण बनवावं मी कसं बनवते ते. तर मी फर्स्ट वेळ बनवले, कसं वाटलं ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि छान झालेलं, वैभूच्या बाप्पाला पण आवडलं, चटणी पण छान झालेली. आणि मी पण एक दोन खाल्ल्या, मी जास्त खात नाही कारण मला आवडत नाही. माहिती राहिले. तर वैभूचे पप्पा गेले सकाळी, नाश्ता वगैरे करून गेले, ते नाश्ता करून गेले, डब्बा वगैरे काय घेऊन नाही गेले, कारण म्हटले की बस होईल मला एवढं मी खाल्लं आहे ते, मला भूक काय लागणार नाही. तर म्हटलं ठीक आहे. मला कशी वाटली रेसिपी माझी कमेंट करून नक्की सांगा. आणि खूप सोपी आणि इझी रेसिपी आहे, तुम्ही पण करू शकता. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाय.